हरकुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मनोज रावराणे यांच्यासाठी आता हरकुळवासी आता गारो म्हणजे ग- दारोदारी प्रचार करताना दिसत आहेत. आपले स्थानिक नागरिक आहेत आणि मनोज रावणे यांचे बंधू देखील आहेत. एकंदरीत स्थानिक नागरिक आहात हरकुळमधले, प्रचाराला जोर येतोय. एकंदरीत काय नेमकी परिस्थिती आहे, काय सांगाल?
अ, हरकुळ जिल्हा परिषद, हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषदमधून मनोज रावराणे व हरकुळ खुर्द पंचायत समितीमधून बबलू सावंत हे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीतर्फे उभे आहेत. आत- मागील अ, अ, पालकमंत्र्यांचा असेल विकास, त्यांनी केलेला विकास आणि सर्व याच्यामध्ये आमचं गाव हरकुळ खुर्द शंभर टक्के दोन्ही उमेदवारांच्या पाठी राहून जास्त सर्वात जास्त मताधिक्य आमच्या हरकुळ खुर्दमधून असेल.
अ, सरपंच आहात तुम्ही गावचे, कशा पद्धतीचं वातावरण आहे सध्या गावामध्ये?
आता तसं बघायला गेलं तर वातावरण आता तुम्हाला दिसतंच आहे कसं आहे ते. आणि मनोज रावराणे आमचा एकदम नातेवाईक आहे आणि आम्ही त्याला भरघोस मताने निवडून काढणार एकतर्फी. आणि त्याशिवाय आमचे बबलू सावंत पंचायत समिती सदस्य, त्यांना पण आम्ही दोघांना भरघोस, म्हणजे आता बोलू शकत नाही, तुम्हाला समजेल ज्यावेळेला नऊ तारीखला रिझल्ट लागेल तेव्हा तेव्हा त्याच्यानंतरच आम्ही आमची काय प्रतिक्रिया असेल ते आम्ही देऊ तुम्हाला.
सरपंच आहात, गावामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो एकंदरीत.
बरोबर, कारण विकास कामं तशीच पहिले जे आमचे नेते होते त्यांनी पण आमचा विकास भरपूर केला आहे आणि आता याच्यापुढे पण आमचा विकास होईल अशी आम्हाला आशा आहे आणि तेवढे ते करतील तेवढे मी आशा बाळगतोय. पावनादेवी चरणी प्रार्थना आहे त्यांची, ते करतील ते आम्हाला.
अ, निश्चितच बंधू आहात तुम्ही त्यांचे, बंधूसाठी तुम्ही प्रचार करताय, मैदानात उतरलात, गावोगावी दारोदारी फिरताय, कसं वातावरण आहे?
आम्ही गेले दोन दिवस तीन दिवस आम्ही या गा- गावात फिरत आहोत. उत्तम प्रकारचा प्रतिसाद ज्येष्ठापासून लहान थोर मंडळी जेवढे आहेत त्यांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आणि त्यांना केलेली कामं, गावातली केलेली कामं म्हणजे सन्माननीय नारायण राणे साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून भाजप पक्षामार्फत जेवढी कामं केलेली आहेत ती चांगल्या प्रकारे केलेली आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला ह्या आता येत्या निवडणुकीमधून मिळेल याबद्दल काही शंका नाही.
अ, दोन्ही बंधू तुम्ही आज प्रचारात उतरलात एकंदरीत, अ, काय सांगाल?
बंधू उतरण्याचं कारण म्हणजे आता सगळ्यांना माहितीच आहे, कारण दादाचा जो स्वभाव राजकीय जीवनामध्ये त्याने जे लहानपणापासून म्हणजे ज्या प्रकारे त्याने ते ब- ज्या आमच्या बघण्यात त्याच्या आयुष्यातून जी बघितलं आहे जवळून आणि मित्रमंडळी असतील आमचे थोर म्हणजे आता जे आहेत त्यांच्या म- माध्यमातून सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला कळेल काय म्हणजे त्याचा वि- किती मताने विजय होईल येत्या नऊ तारखेला नक् निश्चितच कळेल.
अ, तुमचे मोठे बंधू या निवडणुकीत उभे आहेत, दोन बंधू तुम्ही प्रचार करताय, काय सांगाल याबद्दल?
निश्चितच सर्वप्रथम मी आमचे सन्माननीय राणेसाहेब आणि आमचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांचे खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मनोज रावराणे यांना या विभागातून उमेदवारी दिली. आणि खरं सांगायचं म्हणजे पालकमंत्री साहेबांनी या विभागात एवढं काम केले आहे की आम्हाला प्रचाराला पण फिरायची गरज नाही, कारण त्यांनी उत्तम प्रकारे या भागामध्ये काम केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीची जी स्थानिक लेवलची सर्व जी बूथ अध्यक्ष म्हणा किंवा आमचे शक्ती केंद्र प्रमुख म्हणा किंवा आमचे बा बी जे पीचे कार्यकर्ते यांचं या भागामध्ये उत्तम प्रकारे काम आहे. आणि त्याच कामाच्या धर्तीवरती मनोज रावराणे यांना मोठ्या संख्येने इथून निवडून येण्याच्यात काही शंका नाही.
बरेच जण इच्छुक होते तरीच अ, मनोज रावणे यांना तिकीट मिळालं आणि अ, सध्या तुम्ही बघताय की मोठ्या संख्येने त्यांना पाठबळ देखील मिळतंय.
नाही नाही चांगल्या प्रकारे आहे. स- पक्षांतर्गत सर्व लोकांचा त्यांना पाठबळ आहे आणि सर्व वरिष्ठ लोकांचं पण आमच्या या अ, मनोजदादांना पण पाठबळ आहे. आणि निश्चितच सर्वांच्या पाठबळावरती ही सीट खूप मोठ्या संख्येने अ, मोठ्या मताधिक्याने निवडून येईल, याच्यात काही ती मला शंका नाही.
भाऊ आहे तुमचा, कशा पद्धतीने शुभेच्छा द्या?
हा, निश्चितच ती काय नऊ तारखेला मोठ्या प्रमाणे तुम्हाला दिसेलच ती. <laughs>
ज्येष्ठ हा तुम्ही नेहमी या प्रचारामध्ये दिसताय, काय सांगाल?
सर्वप्रथम हरकुळ विभागातर्फे कोकण कोकणसाद टीमचं माझ्या गावात स्वागत. आता तुम्ही म्हणाल तुम्ही प्रचाराला कशाला फिरताय, आम्ही आम्ही घरोघर फिरतो. लोक काय म्हणतात तुम्ही या फक्त तुम्हाला येण्याची गरज नाही, पण आम्ही लोक मतदार भेटतोय. जे आमचे दोन्ही उमेदवार नौके आहेत, नौके नव्हे, त्यांनी का चांगलं काम केलेलं आहे. मनोज रावराणे आणि सभापती सभापतींनी चांगलं काम केलं आहे. बबलू सावंत डांबऱ्यामध्ये सरपंच चांगलं काम केलं आहे. आमच्या सर्वांची आणि हा पूर्ण जो मतदारसंघ जिल्हा जिल्हा परिषद किंवा विधानसभा एकोणनव्वदपासून रा राणे माझ्या पाठीशी आहे. राणे साहेब जेव्हा काँग्रेसमध्ये गेले तेव्हा संपूर्ण आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. त्यांनी स्वाभिमान पक्ष स्थापन केला, आम्ही त्यांच्या पक्षात गेलो. ते भाजपमध्ये आले, आम्ही भाजपमध्ये आलो. म्हणजे हा संपूर्ण परि हा विभाग दादांच्या कायमची पाठीशी आहे. आणि ह्या दोन्ही उमेदवारांना मनोज रावराणे आमचे पाहुणे आहेत, बबलू सावंत पाहुणे आहेत. या सर्वांना आमच्या या पूर्ण मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य मिळेल. आणि जे समोरचे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांचे नावं घेत नावं घेऊन त्यांनी मोठं मोठं गोष्टी सर्वांना माहिती आहेत. त्याचं डिपॉझिट जप्त होईल. आणि तुम्हाला नऊ तारीख ह्या माझ्या या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आपण पत्रकारांना विनंती आहे की हा तुम्ही असे हे ही जी मुलाखत सर्वांना दाखवा आणि सर्वांना तुम्ही सांगा की आता कशा प्रकार घरोघरी आता हे सगळं तरुण मंडळी आहेत, वयस्कर आहेत, महिला मंडळी संध्याकाळ बाहेर पडणार आहेत. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आमच्या दोन्ही शुभेच्छा देऊन इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टी. मनोज रावरे यांना हरकुळमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राणेंचा हा बालेकिल्ला आहे, राणेसोबत आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मेघबुतडे, Kokansad Live, कणकवली.